आपण
घे ना गुलाल आणखी घे ना जरा.
आपण जास्त लावा.
गुलाल घे इकडं.
थांब एक मिनिट, तुला फोन करतो.
भैया घे. बाबुरावला लावा ना. बाबुरावला लावा. एक अ, माननीय आमचे मार्गदर्शक मुंडे साहेब गेल्यापासून गेली अकरा वर्ष झालं वडील पंकजाताईंसोबत एकनिष्ठतेने काम करतात आणि त्यांनी केलेलं आहे. दोन लोकसभा आणि विधानसभेला त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. नंतर जसा पाहिजे तसा त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स मिळाला नाही आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी व जिल्हा परिषद सदस्य असतील काही पंचायत समिती सदस्य असतील किंवा सर्व प- सभापती असतील, सर्व कार्यकर्त्यांच्या माजलगाव विधानसभा मतदारसंघातील धारूर, वडवणी, माजलगाव तीन तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आज तशी माननीय अजित पवार साहेबांची माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भेट झाली व पुढील आठवड्यात प्रवेश करणार आहेत आम्ही आता.
मात्र गेल्या त्यांना सोडावं.
नाही, कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि कुठंतरी अ, कार्यकर्त्यांचे पण प्रश्न मार्गी लागले पाहिजेत, कार्यकर्त्यांच्या पण अडचणी अ, निश्चित अ, न- त्याच्यात मार्ग निघाला पाहिजे, म्हणून कार्यकर्त्यांच्या भावना आणि अ, सर्वांचा विचार करूनच आम्ही कार्यकर्त्यांना विचारूनच आम्ही हा निर्णय पुढील घेतलेला आहे साहेब.
त्याची घुसमट तुम्ही होती आणि त्याच्यामुळे सोडलंय.
ते कार्यकर्त्यांना न्याय दिला जात नव्हता, कार्यकर्त्यांचे कामं होत नव्हते, अनेक अडचणींना सामोरं जावं लागायचं आणि काय आहे कार्यकर्त्यांचे छोटे मोठे कामं असतात साहेब, हे कुठेतरी त्यांचेही कामं झाली पाहिजे ना कार्यकर्त्यांचे, यासाठी.
मग मग हे पंकजा मुंडे करत नव्हते असं म्हणायचं आहे?
नाही, मुळात म्हणजे कसं आहे की ते कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळं आता छोटे मोठे कामं ताईंचं लक्ष नव्हतं मुळात, म्हणजे ताईंचं इकडे जास्त लक्षच नव्हतं. आता ते मुंबईला असल्यामुळं खाली ग्राउंड लेवलला लक्षच नव्हतं ताईसाहेबांचं. भविष्यात आता आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब हे स्थानिक आमदार आहेत आणि त्यांचं पूर्ण लक्ष असतं इथं.